महाराष्ट्रातील शेतकऱ्याने जिंकला रक्तचंदनाचा एक कोटीचा खटला. यवतमाळच्या खर्शी गावात शिंदे काका, वय चौऱ्याण्णव वर्षाचे पण आत्मविश्वास पंचवीस वर्षांचा. काकांनी विचारलं, अहो माझं रक्तचंदनाचं झाड कुठे गेलं राव? ते म्हणतात ना, झाड उगवलं पण नोटांच्या पानांसोबत. यवतमाळच्या खर्शी गावात एक झाड जो आता चर्चेचा विषय झालाय, कारण वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड रेल्वे लाईनसाठी शिंदे यांची जमीन निवडण्यात आली. मात्र या निमित्ताने त्यांना समजलं की त्यांच्या शेतात रक्तचंदनाचं झाड आहे. यानंतर इंटरेस्टिंग पार्ट सुरू होतो, तो म्हणजे एक शेतकरी केशव शिंदे यांच्या शेतात उभं होतं एक खास झाड, ते म्हणजे रक्तचंदनाचं. रेल्वे आली, शेत संपादित झालं, मोबदला मिळाला, पण हे झाड काही कुठेच हिशोबात नव्हतं. काय करायचं? कुटुंबानं घेतला थेट हायकोर्टाचा रस्ता. आठ वर्ष सरकारच्या मागं लागूनही काहीच झालं नाही, म्हणून अखेर कोर्टात याचिका टाकली. आणि काय सांगावं, कोर्टाने एकट्या झाडासाठी रेल्वेला एक कोटी रुपये भरायला सांगितले. आता अजून मूल्यांकन बाकी आहे आणि ते झाल्यावर ही किंमत पाच कोटींपर्यंत जाऊ शकते म्हणे. म्हणजे अगदी लाल सोन्याचं झाडच. शिंदेंना झाडाचं महत्व कळलं तेव्हा त्यांनी युट्यूबवर सर्च करून खात्री केली की हे खरंच रक्तचंदनाचं झाड आहे. आणि आज तेच झाड त्यांना न्यायालयीन विजय आणि करोडोंचं समाधान देऊन गेलंय. त्यामुळे शेतात जर झाडं लावायची असतील तर अशी लावा जी भविष्य घडवतील, जसं शिंदे काकांसारखं. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा आणि असंच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.